पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील संविधानिक लोकशाहीचे भविष्य, भावी आमदार कलाश्री डॉ गणेशजी वाईकर. ऐतिहासिक महापुरुष, समाजसुधारक व क्रांतिकारकांच्या कोल्हापूर जिल्ह्याचा वारसा लाभलेले, वयाच्या 15व्या वर्षी तळागाळातील लोककलावंतांना न्याय देण्यासाठी दिवंगत वडील विलासराव वाईकर यांनी स्थापना केलेल्या सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटची धुरा कोवळ्या खांद्यावर घेऊन 2800 कलावंतांना सामाजिक स्थिरता मिळवून देत भयानक कोरोना 2019 काळात आपल्या जीवाची बाजी लावत सिने, नाट्य, तमाशा कलावंतांबरोबर गरजू जनमानसांना संसारिक जीवनावश्यक वस्तूबरोबर औषधे पुरवठा करून जीवनदान देणारे, तसेच हिरकणी न्यूज मीडियाद्वारे समाज व शासन यामधील दुवा बनून समाजाच्या समस्याला वाचा फोडणारे, तसेच वंचित घटक, तृतीय पंथीय आखाड्याचे प्रतिनिधी, परखड विचाराबरोबर निर्भीड सामाजिक योद्धा कलाश्री डॉ गणेशजी वाईकर हे जनतेच्या मागणीनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले विधानसभा आमदारकी निवडणुकीसाठी सज्ज असून त्यांना मिळणारा समाज व युवकांचा वाढता पाठिंबा यामुळे त्यांचा 2024 मधील विधानसभा निवडणुकीतील आमदारकी निश्चित मानली जात आहे. हिरकणी न्यूजकरिता किशोर गायकवाड, हातकणंगले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.